खरं म्हणजे हा माझा Narmada परिक्रमेचा योग खूप दुर्मिळ. आमची ॲक्च्युअली ट्रिप कोकणात ठरली होती आणि आमची ट्रिप ठरली, आम्ही हो म्हणालो.
थोडं जवळ घ्या, थोडं जवळ घ्या.
आणि मग त्याच्यानंतर माधुरीचा फोन आला मला की आपल्याला Narmada Parikrama करायची. मी ती ट्रिप कॅन्सल करून हिच्याबरोबर आले. तिला मी म्हणाले होते, तू कधी जरी गेले तरी मला घेतल्याशिवाय तू Narmada परिक्रमाला जाऊ नको. आणि मग तिने सांगितलं आम्ही दोघं येणार होतो घरी, ती गोष्ट वेगळी होती. पण तिने जे मला वर्णन केलं आणि सांगितलं तर मी खूप इम्प्रेस झाले सगळ्या गोष्टीवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे मिस्टर घाबरले का आता ही एकटी जाणार, ते दोघं आहेत पण तरी पण ते नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की हिचं कसं होईल, हे दोघं सांभाळतातच आहेत, ती गोष्ट वेगळी आहे. पण तरी इथे आले आणि मला असं काकांनी पहिल्या दिवशी सांगितलं, तुम्हाला आमच्या रंगात आम्ही रंगून घेऊ. त्यांनी इतकं आपल्याला त्यांच्या रंगात रंगवलं की खरंच. आणि म्हणजे मी सगळ्यांना, मी एकटी आले इथे, मला खरंच कोणाची आठवण येत नाही. संध्याकाळी मला फोन करायला पाहिजे म्हणून मी करते, नाही तर घरचे मला बोलतील, त्याच्यामुळे त्यांच्या धाकाने मी संध्याकाळी फोन करते आणि फोनवर असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभू जे आपल्याला म्हणजे मुलाच्या मायाने सांभाळतो, मुलाच्या अधिकाराने बोलतो, रागवतो, आपण पण त्याला हे करतो आणि तो जे आपल्याला पुढे घालून आणतो नेतो, जेवणाची काळजी घेतो, ती पण आपल्याला सुनेसारखी सांभाळते. तर हे सगळं आपण खूप भरभरून उपभोगतो आपण. आणि खरंच खूप दुर्मिळ गोष्ट आहे, आपण एवढं वेगळ्या स्वभावाचे लोक एकत्र आलो आणि इतकं कम्युनिकेशन आपलं छान झालं, इतके आपण छान बोललो आणि कोणी कोणाचे वाद नाही, काही नाही. आणि प्रत्येक आम्ही खूप ट्रिप केलेले आहे, पण प्रत्येक ट्रिपमध्ये आम्हाला असे कटू अनुभव आलेले आहेत, कुठे अशी खूप नाराजी, जेवणाचा प्रॉब्लेम, याचा प्रॉब्लेम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एवढं खातो त्याच्यामुळे कुणालाही त्रास झाला नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कोणाचं पोट जड होतं, कोणाला अपचन होतं, आपले सगळ्यांचे वय जरा म्हणजे आपण कबूल करत नाही ती गोष्ट वेगळी आहे, मी पण स्वतः पण आपला कसं आपल्याला घरी थोडं खाल्लं की आपल्याला तक्रारी सुरू होतात आपल्या, पण इथे कुणाचीही तक्रार आली नाही, काही नाही, आपण आनंदात खातो. काकांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळे वजन वाढवून जाणार आहे आणि काकांच्याकडचं जे ज्ञान आपल्याला खूप अमृतमय ज्ञान मिळतं आपल्याला, ते आपण ग्रहण करतो. आणि खूप गोष्टी असं वाटतं की आपण लिहून घ्याव्या पटपट, पण ते शक्यच नाही, आपण ते लिहून परत ते खूप पुढे निघून जातात. आणि त्या खूप गोष्टी आम्ही मिस करणार आहे, सर्वांना मिस करणार आहे. आणि ही जोडी अगदी इतकी सुंदर आणि छान जोडी आहे, म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन त्यांचं इतकं छान पडतं आपल्यावर. या जोडीला माझ्याकडनं, सगळ्या आपल्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. तुमच्या भावी आयुष्यात तुम्ही जे प्रोजेक्ट सुरू करणार आहात त्याला आमच्याकडनं खूप शुभेच्छा आणि तुमची अशी भरभराट होऊ देत, तुम्हाला आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी मिळू देत, हीच आमची शुभेच्छा आणि आमच्या सर्व मोठ्यांचं तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद.
धन्यवाद.